आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतोय. आज 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या प्रशालेमध्ये आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष सनगरे सर, सचिव सौ सीमाताई खेडेकर, सहसचिव अनिलजी नारळजकर, संचालक श्री विक्रांतजी दर्डे, त्यानंतर संचालक श्री धामणे सर, संस्थेचे हितचिंतक संजयजी खेडेकर, प्रशालेचे मुख्याध्यापक मान्य बनगर सर, माझे सर्व शिक्षक सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी, माझे विद्यार्थी, त्याचबरोबर जोशी वहिनी, खेडेकर वहिनी, तुम्ही विद्यार्थी मित्र हो. आज आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी प्रशालेच्या वतीनं सर्व मान्यवरांचे आणि आपणा सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी कदम सरांना विनंती करते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं इसकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रभु पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हात ठीक साथ, राज्यगीत सुरू.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
ध्वज के लिए तैयार होंगे, तैयार.
मी राष्ट्रध्वजासाठी आणि जो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करते.